नमस्कार. रत्नपारख्यांच्या घरात आतंकवादी शिरलेले असतात, त्यामुळे सगळेजण घाबरलेली तर असतात, पण सिंधू मात्र खूपच धीराने घेत असते. सिंधूने सगुणाच्या डोक्यावर बंदूक रोखलेली असते आणि ती म्हणत असते, बस झाली तुझी नाटकं सदा, खूप काही सहन केलं पण आता नाही. तुला कितीतरी वेळा आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय, अरे आम्ही काहीच केलं नाही तुझ्या बाबतीत, आम्ही श्रुतीला भडकवलं सुद्धा नाही, तरी सुद्धा तू आमच्यावरती विश्वासच ठेवत नाहीस. काय करायचं काय सदा, तूच सांग. तुला काय वाटतं ते मला कळ कळू देतच. आता जर का माझ्या कुटुंबाला काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर या सगुणाच्या डोक्यात सर्व बंदूक खाली करेन. तेव्हा सदा म्हणतो, बस झाली आहे तुझी नाटकं सिंधू, तू पहिल्यांदा बंदूक खाली घे. तू काय करतेस तुझं तुला समजतंय का? तेव्हा सिंधू बोलते, हो माझं मला समजतंय. आत्ताच्या आता पहिल्यांदा घराला लावलेले सगळे बॉम्ब उतरव, काही कर पण बॉम्ब उतरवले गेले पाहिजेत एवढं लक्षात ठेव. तेवढ्यात सदा बोलतो, हो हो, आणि तो पुढे पुढे जात असतो. तेव्हा सिंधू बोलते, जर का पुढे येण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ. पण तेवढ्यात मात्र सदाने तिच्या हातातील बंदूक ओढून घेतलेली असते आणि तो लगेच बोलतो, जास्त शहाणपणा करतेस काय, माझ्या पुढे माझ्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतेस? हा सदा तुझ्या पावडे तुझ्या पुढे शंभर पावलं आहे, त्यामुळे त्याला तू असली भीती नाही घालायची. एक गोष्ट लक्षात ठेव सिंधू, कितीही काही झालं तरी सुद्धा हा सदा कधीच तुला जिंकू देणार नाही, कारण तू त्याच्या बाबतीत जे केलंयस ना ते तू कधीच विसरू शकत नाही. आता तुझ्या या सर्व गुन्ह्याची शिक्षा तुझ्या या मुलांना भेटणार. आणि तो विनूच्या डोक्यावरती जाऊन बंदूक रोखतो. तेव्हा लगेच सिंधू बोलते, सदा माझ्या मुलाला जर का काही झालं ना तर बघ, माझ्या मुलांना तुला काही करायची गरज नाही, सदा पहिल्यांदा बंदूक खाली घे. तेव्हा सदा बोलतो, का का सहन होत नाही आहे, पण माझ्या मुलाला आणि माझ्या बायकोला तुम्हीच तर दूर केलं, तुम्हीच तर त्यांना माझ्यापासून कायमचं लांब नेलं, हे मी कधीच विसरणार नाही. माझी बायको साधी माझ्याशी बोलायला सुद्धा मागत नाही. तेव्हा सिंधू बोलते, नाही सदा, असं काहीच नाही आहे. अरे श्रुतीला तर उलट राघवनी प्रत्येक गोष्टीत साथ दिली, पाहिजे तर तू तिला विचारू शकतोस. अरे तुझ्या मुलाला राघवने त्यांचं नाव दिलं, अजून काय पाहिजे बोल ना. सदा आम्ही जे तुझ्यासाठी केलंय ना ते कोणीही करू शकणार नाही एवढं लक्षात ठेव. पण सदा मात्र काहीच ऐकत नसतो. शेवटी मात्र राघवची एंट्री घरात झालेलीच असते आणि नकळत राघव सदाच्या हातावरती जोरात मारतो आणि सदावरती जाऊन तो बसतो. सदा खाली पडलेला असतो. त्याच वेळेला राघव सदाला म्हणतो, सदा मित्र म्हणून प्रत्येक वेळेला तुला संधी देत आलो, प्रत्येक वेळेला असं वाटत होतं की तू कधी नाही कधीतरी सुधारशील, पण नाही सदा, तू कधीच सुधारू शकत नाहीस, कारण तू तुझ्या मनाशी ठरवलेलंच आहे की काही झालं तरी मी या सर्व लोकांना त्रास देणार म्हणजे देणारच. पण इथेच तर तुझं चुकलं, इथेच तर तुझी प्रत्येक गोष्ट चुकते सदा. अरे मी तर फक्त आणि फक्त तुझा विचार केला होता, जेणेकरून तुला सर्व गोष्टी समजाव्यात, पण तुला मात्र त्याची जाणीव नाही सदा. आता बस झालं, आता मला तुझं काही ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर तुला मला पोलिसांच्या ताब्यात द्यावंच लागेल. सदा खूप आम्ही ऐकून घेतलं, खूप सहन केलं, पण आता मात्र नाही. आता बस झालं, आता तुझी ही गोष्ट आम्हाला पटतच नाही. हे ऐकून मात्र सदा चांगलाच हादरलेला असतो. त्याच वेळेला सदा राघवला जोरात ढकलतो आणि त्याच्यावरती बंदूक रोखतो. त्याच वेळेला राजश्री म्हणते, अरे सदा काय करतोयस तू? अरे बालपणीपासूनचा मित्र आहेस त्याचा, मग तू असं का वागतोस? त्यावेळेला सदा बोलतो, काय बालपणीपासूनचा मित्र, याला त्याची जाणीव नाही, याला कशी काय माझ्या डोक्यावरती बंदूक रकावीशी वाटते? तेव्हा राघव बोलतो, तू तर माझ्या सगळ्या कुटुंबाला वेठीस धरलंयस, तुला काहीच वाटत नाही? अरे तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास, पण तू मात्र अजिबात विचार करतच नाहीस. मला तर तुझं हे वागणंच पटलं नाही सदा. तुला काय करायचंय ते माझ्यासोबत कर, पण माझ्या कुटुंबाला वेठीस धरू नकोस. तेव्हा सदा बोलतो, असं कसं? तू तर माझं कुटुंबच माझ्यापासून लांब केलंस, म्हटल्यावरती तुला शिक्षा तर होणारच ना, आणि तुला सुद्धा शिक्षा ही झालीच पाहिजे. सदा एक गोष्ट लक्षात ठेव, किती काही झालं तरी मी तुला शांतपणे सोडणार नाही. तेव्हा सदा बोलतो, हो, पण त्यासाठी आधी तू तर वाचला पाहिजेस, आणि तू वाचणार नाहीस याची जबाबदारी मी घेईन. तेवढ्यात मधू आणि सिंधू पाठीकडून जाऊन सदाच्या जोरात डोक्यात दांडका घालतात आणि सगुणाला आणि त्याच्या साथीदारांना सुद्धा मार मार मारतात. तेवढ्यात मात्र सदावरती राघव गोळी झाडतो आणि सदा रक्तबंबाळ झालेला असतो. सदाला रक्तबंबाळ बघून राघवला खूपच अस्वस्थ वाटतं. तो स्वतःच्या मांडीवर त्याचं डोकं धरतो आणि बोलतो, सदा अरे का ही वेळ परत माझ्यावरती आणलीस? तुझ्यावरती गोळी झाडावी का लागली मला? का वागलास तू असा? बोल ना. सदा अरे मित्र होतास तू माझा, पण तुला मात्र त्याची जाणीवच नव्हती. अरे मी तुझ्या मुलाला आणि तुझ्या बायकोला काही केलेलं नाही. मी तुझ्या मुलाच्या बाबतीत जो निर्णय घेतला तो योग्यच होता, कारण त्यावेळेला त्याच्या पाठीमागे पोलीस लागले होते आणि बिचारा त्यांची काहीच काहीच यामध्ये दोष नव्हता, म्हणून म्हणूनच मी त्यांना लांब नेऊन ठेवलंय. पण तू जर का असा विचार करत असशील ना तर खरंच सांगतो सदा, माझ्या मनीध्यानी सुद्धा असं काही नव्हतं. तेव्हा सदा बोलतो, बस झाली तुमची नाटकं.
राघव तुला शेवटी मला मारायचंच होतं आणि तू मारलंस. त्यावेळेला सिंधू राघवला बोलते, राघव याच्यासाठी तुम्ही रडलात काय किंवा स्वतःच्या जीवाचं काही करून घेतलात काय? या माणसाला त्याची जाणीवच नाही. हा माणूस स्वतःच तेच खरं करणार, त्यामुळे तुम्ही या माणसाच्या नादाला लागू नका, तुम्ही सोडून द्या हा विषय. आता रक्तबंबाळ झालाच आहे ना, तर मरू दे त्याला, याला परत आपण काही डॉक्टरकडे वगैरे न्यायचं नाही. तेव्हा लगेच राजश्री बोलते, सिंधू असं काय करतेस, तू एक डॉक्टर आहेस ना? तेव्हा मात्र सिंधू बोलते, हो मी डॉक्टर आहेच, पण मी एक आई सुद्धा आहे. माझ्या मुलांच्या डोक्यावरती बंदूक रोखली या माणसानी आणि या माणसाला जीवनदान द्यायचंय माझी इच्छा नाही. तेव्हा मात्र राघव बोलतो, सिंधू तू असं करू शकत नाहीस. तेव्हा सिंधू बोलते, राघव कळतंय मला, मला सुद्धा माझी कर्तव्य कळतात आणि मी असं वागू शकत नाही, याचंच तर मला वाईट वाटतंय. राघव माझ्या काळजाच्या तुकड्यांच्या डोक्यावरती या माणसाने बंदूक ठेवली आणि याच माणसाचा आता मला जीव वाचवावा लागणार आहे. आणि सिंधू लगेच हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जाते आणि त्याच्यावरती उपचार करते. सदा वाचलेला असतो. त्याच वेळेला लगेच राघव सदाजवळ येतो आणि सदाला बोलतो, सदा प्लीज समजून घे, पोलिसांना सरेंडर हो, शिक्षा भोग आणि बाहेर ये, पण हे असं काहीतरी करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सदा सुधारेल की परत एकदा राघवच्या फॅमिलीला काहीतरी करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.